मित्रांनो, थोडं आपण फुलशेतीकडे जाणार आहोत. विविध प्रकारचे फुलं वगैरे तुम्हाला दिसतील. ॲक्से वगैरे फुलं आहेत. फुलशेतीचं थोडंफार आपण बघणार आहोत. हे तुम्हाला दिसते जबरदस्त, तुम्ही बघू शकता. हे बघा, मेगा फुल वगैरे, पिंक पिंक मेगा फुल, हे सर्व कंपन्या आहेत, सर्व ब्रँड आहेत. डबल बीन्स असं लिहिलेलं आहे. हे तुम्हाला दिसते का पूर्ण फुलशेती मित्रांनो? हे बघा, हे तुम्हाला दिसते का पूर्ण फुलशेती आहे.
दोन्ही दरवाजांचा आपण बाजूला प्रवेश उपलब्ध आहे आपल्याला.
इकडे तुम्हाला दिसत असेल जबरदस्त नियोजन आहे.
डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही दरवाजामधून आपल्याला प्रवेश आहे. पलीकडे जा, एकाच बाजूला गर्दी करू नका. पलीकडच्या दरवाजाने आपल्याला प्रवेश मिळत आहे. दोन्ही दरवाजाचा आपण.
म्हणजे तिथं पट्टी लावून द्यायची. वानचं नाव सांगा.
ह्या का हेलियांथस कटिंग गोल्ड म्हणून व्हरायटी.
हा, ते लाल कलरचं कोणतं आहे?
ही हेलियांथस फ्लोरिस्टन म्हणून व्हरायटी.
पूर्ण महाराष्ट्रात असतं का ते? कारण ते नवीन दिसते मला ते लाल कलरचं,
नाही, आता नवीन आले जर्मनीतून. नाही, सगळेच 12 व्हरायटी सूर्यफुलाच्या नवीन आले.
जर्मनीमधून आलेले आहे.
हा.
हे आपल्या महाराष्ट्रात टिकेल का? वातावरण वगैरे चेंज असतं
हो, नाही काय तुम्हाला म्हणून तर लाईव्ह डेमो दाखवलाय लोक ओपन मध्ये.
इकडे डेमो आहे, पण आपल्या महाराष्ट्रात वातावरण चेंज असतं.
हो.
बारामतीपेक्षा 100 किलोमीटर इकडे तिकडे गेलं वातावरण चेंज असतं.
हा.
टिकेल का? का काही असं काळजी वगैरे घ्यावं लागेल शेतकऱ्यांना?
नाही, आता आपल्या तर वातावरणावर सूट झालं, त्यामुळेच आपण लाईव्ह डेमो शेतकऱ्यांना कटिंग गोल्ड, हेलियांथस कटिंग गोल्ड म्हणून.
अच्छा, काय नाव याचं वानचं? साधारण किती काळ आहे याचा?
ह्याचा का 3 महिन्याच्या आसपास.
हा, 3 महिन्याचं. धन्यवाद. लो भोपळे ते 7 फुटाचं भोपळा कुठे आहे? खाली आहे. कुठं आहे का? का बनायचं बाकी आहे? मित्रांनो, हा समोर भोपळा बऱ्यापैकी मोठा आहे, 1.5 फूट. आणि इकडं ही कारली तुम्हाला दिसत असेल, करेला ज्याला म्हणतात हिंदीमध्ये. हे बघा. आणि सर्वात मोठं म्हणजे ना याला गलकी म्हणतात, दोडकी म्हणतात. एकदम जबरदस्त मोठे तुम्हाला दिसत असेल.
हे तुम्हाला दिसतंय बघा, जेवढा आहे हा तुम्हाला दिसतोय. आपण येऊन पुढे बघणार आहोत टरबूज आहे. हे टरबूजचे वाण आहे मित्रांनो, शेतकऱ्याच्या पद्धतीनुसार दिलेले आहे. हे बघा. आणि इकडे मिरची आहे. मिरची अतिशय सुंदर आहे, ढोबळा मिरची दिसते. संकरित मिरची आहे और VI seeds यांच्या मार्फत दिसते. हे बघा, हे बघा, हे पूर्ण मिरची दिसते. हे दिसते का ढोबळा? हे तुम्हाला दिसते. मिरची एका झाडाला चांगल्या क्वांटिटी आपण म्हणू शकतो. हे बघा दिसते तुम्हाला, जबरदस्त मिरची आहे, चांगली आहे. थोडी क्वांटिटी नक्कीच कमी दिसते मिरचीला. हे बघा, हे तुम्हाला दिसते. हे बघा मिरचीची क्वांटिटी दिसते. हे बघा, ही मिरचीची एका झाडाला असलेली क्वांटिटी पूर्ण दिसते त्याच्यामध्ये. हे तुम्हाला दिसते का? चला, काय नाव नाही?
झायटोनिक मिनी किट सांगू.
हां बोला बोला, विनोद बोला, मी तुम्हाला शोधतो, बोला.
झायटोनिक मिनी किट आहे.
हां बोला,
8 किलोची झायटोनिक मिनी किट.
जोरात बोला, जोरात बोला, आवाज.
माईक नाही का?
हां नाही नाही, आवाज चांगला कॅप्चर, जोरात बोला.
माईक नाही. 8 किलोची झायटोनिक मिनी किट आहे, जी एका एकरासाठी बेसल डोसला किंवा ड्रेंचिंग किंवा अडवणीद्वारे देऊ शकतात. यामध्ये 5 किलो झायटोनिक यम म्हणजे मित्रबुरशी, जी पांढऱ्या मुळांची वाढ करणे, शत्रुबुरशीचा नायनाट करणे, जमिनीमधील अन्न घटक आणि पाण्याची झाडाला उचल करून देण्यास मदत करतात. तसेच 2 किलो झायटोनिक NPK म्हणजे NPKचे जीवाणू आहे आणि 1 किलो झायटोनिक झिंक म्हणजे झिंक उचलून देणारे जीवाणू आहेत, जे की झाडाला जेव्हा NPK आणि झिंक जेव्हा पाहिजे, जशा प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात उचल करून देतात. त्यामुळे झाड ब्रांचिंग आणि वाढ चांगल्या प्रमाणे करतं. तसेच फुलांची संख्या जास्त प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात काढतं आणि फळांची साईज चांगली भरतं.
दुसरी गोष्ट
किलो यम, 2 किलो NPK आणि 1 किलो झिंकचे जीवाणू येतात. ते कुठल्याही पिकाला देऊ शकतात.
आलेलं आहे, काय येणार आहे भविष्यात?
हा जो वाहन आहे हा ॲडव्हान्टा कंपनीचा रेड कुमकुम आहे आणि हा विशाल ॲडव्हान्टा आहे.
हां,
आपण या दोन्ही व्हेरायटीला झायडेक्स कंपनीची झायटोनिक मिनी किट दिलेली आहे. याबद्दलचा हा डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहे.
डेमो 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 प्लेअर आहे.
हा डेमॉन्स्ट्रेशन झायटोनिक मिनी किट याचा आहे. तुम्हाला त्याचे फायदे दाखवले आहेत, म्हणजे झाडाची वाढ चांगली होईल, फुटवे चांगले काढेल आणि झाड फुल चांगल्या प्रमाणात पकडेल आणि उत्पन्न चांगले होईल.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
Thank you.
तुम्ही काय करायचं काका, तुम्ही कुठे जी कुठे फवारणी घेता, प्रत्येक सगळ्याला सांगतो 2 मिनिटं, तर प्रत्येक फवारणीच्या प्रत्येक औषधामध्ये, म्हणजे कीटकनाशक असू तर तणनाशक असू तर पीजे टॉनिक असू, त्यामध्ये हे मिक्स करायचं आधी औषधासोबत आणि वापरायचं. हे त्या औषधाची इफिशियन्सी, कार्यक्षमता वाढवण्याचं काम करेल आणि रिझल्ट जास्त काळ टिकवून ठेवायचं काम हे करेल, हे लक्षात घ्या.
नाही, म्हणजे हे आहे काय, टॉनिक आहे का?
हे टॉनिक नाही, हे तुमचं का नाही रिझल्ट वाढवणारं औषध आहे.
अच्छा, असं आहे.
हा, हे वापरलं का नाही.
तुम्ही इथं तणनाशक आणि कीटकनाशक लिहिलं.
इथं अजून टोमॅटोचं काही वाण दिलेले आहेत मित्रांनो, ग्रोवेटी नावाचे. तर मित्रांनो हा पूर्ण प्लांट तुम्ही बघू शकता. नाव काय आहे बघावं लागेल. इथे लिहिले काशीफळ भोपळा ढोल ऑर्बिट सीड्स कंपनीचं काशी हरित हे दिलेले आहे. भोपळा मित्रांनो अजून छोटा आहे, थोडा पुढं बघू, आपल्याला दिसतोय बऱ्यापैकी. हा बघा, मला तर एक्झाम्पलमध्ये काही दिसत नाही आहे, पण तुम्ही म्हणू शकता. हे बघा, हा तुम्हाला दिसत असेल, साधारण छोटा आहे, हा पण छोटा आहे आणि तिकडं पण काही त्याचे हे दिसत आहेत. तर मित्रांनो हा वाला भोपळा आहे तो. तुम्हाला शेतकरी बांधव पूर्ण महाराष्ट्रभर बघत असतील ना, तर याच्यावर रिसर्च करायला हरकत नाही. हे बघा तुम्ही, ग्रोविटी अब सफल होगी हर सफल. पिकाचे नाव आहे टोमॅटो. वापरलेली उत्पादने सिल्वर ब्लेक मग film crop support net Agritech tomato clips. हे तुम्हाला समोर दिसत असेल, हे तुम्हाला दिसतंय पूर्ण. अरे खायचे खायचे. तुम्हाला मित्रांनो पुढं दिसत असेल हे काकडी काय आहे, सुंदर दिसत असेल. हे बघा, तुम्हाला दिसत असेल काकडी वगैरे, हे पूर्ण दिसतंय हे बॅक साईडला.
हा.